कडे प्राप्त झाले. चंद्रपूर जिल्हा दारूबंदी समीक्षा समिती, मान्य जिल्हाधिकारी साहेब यांचे अध्यक्ष आहेत, त्यांनी दिनांक दहा फेब्रुवारीपासून जनमताचा कौल जाणून घेण्यासाठी निवेदनं प्राप्त करून घेण्याला सुरुवात केली होती. मान्य अधीक्षक कार्यालय, राज्य उत्पादन शुल्क चंद्रपूर या कार्यालयामध्ये आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार वीस सायंकाळी कार्यालयीन कामकाजाच्या वेळेपर्यंत एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार चारशे बारा असे निवेदनं टोटल या ठिकाणी आज प्राप्त झालेले आहे. यामधील यामधील तीन हजार चारशे एकतीस ईमेलद्वारे तर बाकी उर्वरित दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे एक्क्याऐंशी हे लेखी निवेदनं आपल्या कार्यालयामध्ये आजपर्यंत प्राप्त झाले. हे निवेदनं समीक्षा समितीपुढे मांडून जनमतांचा अभ्यास केला जाणार आहे. एकंदरीत अंदाजे वीस हजार आठशे वीस हजार आठशे हे जनमत विरोधात निवेदनं आलेले आहेत, तर बाकी दारूबंदी उठवण्यात यावी याबाबतची अधिक अधिक जे आहेत ते दारूबंदी उठवण्याबाबत निवेदने या ठिकाणी आमच्या कार्यालयात आजपर्यंत प्राप्त झालेले आहेत. अभ्यास समीक्षा समिती करून अहवाल मिळेल.